नमस्कार मित्रांनो, आज बैलपोळा आहे. तुम्ही पाहू शकता बैलांची सर्व सजावट, बैल सजवले चालले आहेत. आणि मी या बैलपोळा सणानिमित्त मी गावाकडे आलेलो आहे. माजलगाव तालुक्यातील खाडेवाडी हे माझं गाव आहे, मूळ गाव, जन्मगाव. आणि पूर्ण शेतकऱ्यांसाठी हा हर्षोल्लासाचा सण असतो बैलपोळा. ज्याच्याकडं बैल आहेत ते पण आणि ज्यांच्याकडं बैल नाहीत ते पण, सर्व शेतकरी हा सण खऱ्या अर्थानं आज साजरा करतात. वर्षातून एक सण येतो आणि या बैलाच्या सणाचं खूप महत्त्व आहे, कारण वर्षभर काबाड कष्ट हे बैल आपल्या शेतामध्ये करतात आणि शेतामध्ये करत असल्यामुळं आज कुठंतरी त्यांचा हा सण किंवा त्यांचा हा आनंदाचा दिवस आज साजरा केला जावा. या परंपरा किंवा ही परंपरा जुना पुरातन आहे भारतामध्ये, भारताच्या संस्कृतीमध्ये खूप महत्त्व आहे या सणाला. आणि बळीराजासाठी खऱ्या अर्थानं बैलाला आपण देव मानतो, गाईला आपण माता मानतो आणि एक प्रकारे याच्यामध्ये आपण पूर्णपणे सणामध्ये या आजच्या दिवसामध्ये पूर्णपणे प्रत्येक शेतकरी हा सहभागी होतो आणि तनमन धनानं सहभागी होतो, पूर्ण मनानं सहभागी होतो. त्यामुळं आज एकतर निसर्ग खूप चांगला आहे. तुम्ही पाहू शकता पाऊस पडतोय, रिमझिम रिमझिम पाऊस आहे आणि हा पाऊस खऱ्या अर्थानं सकाळपासूनच सुरू होता, पण आता थोडा उघडलेला आहे आणि उघडल्यामुळं सध्या आता बैल मिरवण्यासाठी प्रत्येक शेतकरी तयारी करतोय, बैलांना सजवतोय आणि तसं आम्ही पण या ठिकाणी सजवण्याचं काम आमचं चालू आहे. तुम्हाला मी दाखवणार आहे काही बैल आणि काही सजवण्याचे प्रकार जे आहेत तर ते तुम्हाला दाखवणार आहे. आणखी काही बैल सजवायचे राहिलेले आहेत, तयारी आहे. अजून एक तासाभरानं आम्ही बैल मिरवणार आहेत. आता वेळ झाला जवळपास 2, 2:15चा वेळ झालेला आहे आणि एक तासाभरानं 3च्या सुमारास बैल मिरवले जाणार आहेत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बैलाला पूर्ण सजवण्यात आलेलं आहे. झूल टाकली जाणार आहे ना? त्याच्यानंतर याच्या बैलावरती झूल टाकली जाणार आहे. आणि मित्रांनो, हे 2 लाखाची जोडी आहे, बैल जोडी. कोणत्या जातीची म्हणायची याला? देवणी. देवणी या जातीचे बैल आहेत हे बैल जोडी. आणि खूप या देवणी जातीच्या बैलांना खूप किंमत असते, खूप डिमांड आहे, खूप मागणी असते. तुम्ही पाहू शकता त्यांची बांधणी कशी बैलाची आहे, जबरदस्त. शरीरयष्टी खूप मोठी आहे आणि शेतीसाठी एकदम उपयुक्त असणारे हे देवणी जातीचे बैल आहेत. त्यामुळे या देवणी जातीच्या बैलाला लातूरसह मराठवाड्यातल्या बऱ्याचशा भागामध्ये या बैलांना खूप डिमांड असते, खूप महत्त्व आहे.
हो की नाही हो आका? मुगे तर जीवन घातली बघ.
ते मोरून ह्यालाच राहिलं.
एक भेतोय कोणचा तरी एक. नाही, एक भेतोयच, पण कोणचा तरी एक भेतोय.
मोरून जास्त लागेल.
गेल्या वेळेस बी बेजार केलं त्यानं आम्हाला. तेच आहे मला वाटतं बहुतेक. हे नाही एवढं वळवळ करीत.
प्रत्येक मुलाला पोरं चारली.
नटी तोंडात बोट घालती का? बोट काढ.
दोन मिनिटं ना.
बैल पोळ्यामध्ये बैलांना सजवणे आणि बैलावरती अशी झूल घालणे एक परंपरागत अशी जुनी परंपरा आहे. भारतीय संस्कृतीमध्ये बैल पोळ्याला बैलाला सजवणं आणि त्याच्यावरती झूल घालणं याला खूप महत्त्व किंवा फार महत्त्वाचं मानलं जातं. तुम्ही पाहू शकता.
माग होईल ना. दोरी सगळे लागते का त्याला?
त्याच्यामध्ये साजाचे काही प्रकार आहेत बरेचसे. याच्यामध्ये हे मोरणी नवीन काय म्हणून मोरकी, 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 याला मोरकी म्हणतात आणि ह्याला गोंडे म्हणतात. हे कवड्यांचे गोंडे आहेत. आजकाल कवड्यांचे गोंडे मिळतात, पण त्याची क्वालिटी तेवढी खास नसते. हे जुन्या जुन्या काळातले, फार जुने असणारे कवड्याचे गोंडे ते.
निघालो, ठीक आहे.
दोन्ही काढे नाहीत बाहेर.